एखाद्या व्यक्तीच्या नावामध्ये किती अक्षर आहेत, समजा आता माझंच नाव आपण घेऊया, मनोज कुमार रामराव देशपांडे असं माझं नाव आहे. माझ्या नावामध्ये ट्वेंटी फाईव्ह अल्फाबेट्स आहेत. तर वयाच्या पंचवीसाव्या वर्षी माझी पहिली सायकल पूर्ण झाली, पंचवीस अक्षरं झाली. पंचवीसाव्या वर्षी माझा विवाह झाला आणि विवाहानंतर माझ्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळाली. त्याच्यानंतर पन्नास, माझा गेल्या चार वर्षापूर्वी पन्नासावा वाढदिवस झाला, तेव्हा माझ्या जीवनाला एक वेगळी कलाटणी मिळाली. माझं जीवन स्थिर स्थावर झालं आणि आर्थिक आणि सामाजिक याच्यामध्ये मला बऱ्यापैकी पदप्रतिष्ठा आणि मुबलक पैसा मिळाला. तर आपल्या जीवनामध्ये यासुद्धा घटना अत्यंत महत्त्वाच्या आहेत की लाईफ सायकल तुमची किती वयानी, किती वर्षांनी बदलणार आहे. सरासरी मानवीय जीवन एकशे वीस वर्षाचं आहे आणि एकशे वीस वर्षाच्या मानवीय जीवनामध्ये तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने जर जर डिराईव्ह करायचं असेल तर तुम्ही काय करावं लागेल की तुमची लाईफ सायकल तुम्हाला जाणून घ्यावी लागेल. कोणत्या वयात काय होणार आहे हे जर आपल्याला कळालं तर आपल्याला एक अंदाज येऊ शकतो.